नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक कशा पद्धतीने वाढवू शकतो तर या विषयावरती माहिती घेणार आहोत. मित्रांनो, यामधील पहिली जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे आहे. यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी आपल्याला निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना लिव्हर टॉनिकचा देखील वापर करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, यामुळे सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना इंडायजेशन सारख्या समस्या पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी मग आपण आपल्या पशूंमध्ये त्यांच्या आहारामध्ये खाण्याचा जो काही सोडा येतो त्याचा देखील वापर करणे हे खूप गरजेचे आहे. आपल्या पशूंमध्ये इंडायजेशनमुळे त्यांची भूक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये प्रीप्रोबायोटिकचे जे काही पावडर येतात, बोलस येतात, त्यांचा वापर करणे देखील खूप गरजेचे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपल्याला जर या विषयावरती सविस्तर माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आपण जर तो पाहिला नसेल तर तो नक्की पहा. धन्यवाद.